माननीय अनिलजी सोले असतील, मागील अनेक वर्ष झाले ही कॉन्स्टिट्युएन्सी फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये. आणि यावेळी पक्षाने मला संधी दिलेली आहे. हा पक्ष सर्वसामान्य कार्यकर्त्याला नेहमी संधी देत असतो, त्याचा देखील विचार करत असतो, हे देखील स्पष्ट झालेलं आहे. जवळपास बावीस वर्षापूर्वी युवा मोर्चाचा वॉर्डाचा साधा कार्यकर्ता म्हणून मी कामाला सुरुवात केली. मग युवा मोर्चा मंडलाचा अध्यक्ष, मग नागपूर शहर युवा मोर्चाचा पहिल्यांदा महामंत्री, पुन्हा दुसऱ्यांदा नागपूर शहर युवा मोर्चाचा महामंत्री, त्यानंतर नागपूर शहर युवा मोर्चा अध्यक्ष, मग मंडल भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष, मग नागपूर शहर भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष आणि त्यानंतर सलग सात वर्ष भारतीय जनता पार्टी नागपूर शहर सरचिटणीस म्हणून मी काम सांभाळलं.
संदीप जी पे फोकस कर.
मध्यंतरी दोन हजार दोन मध्ये पक्षाने मला नगरसेवक म्हणून लढवलं आणि दोन हजार दोन पासून.